मंडळी, त्या दिवशी आमच्या इथल्या जगतापांचा राहुल म्हण फॉरेन वरून आला. गडी जाताना पाक सावळा होता, पण आता फॉरेन रिटर्न म्हणल्यावर पाक गोरा गोमटा झालाय. गेली 6-7 वर्ष झाली तो तिकडं होता. जाताना एकटा गेला होता, पण येताना मात्र गडी गोरी गुमटी वहिनी घेऊन आला. बरोबर एक हातात एक आणि काखत एक अशी दोन लेकरं बी घेऊन आला. जगतापांना त्याचं लय कौतुक. पोरगा आणि सून ते बी नातवंडा सकाळ इतक्या वर्षाने घरी आले म्हणल्यावर त्यांच्या स्वागतासाठी त्यांनी जो काय म्हणून साज शृंगार केला होता, आगाय विचारूच नका. DJ म्हणू नका, बँड म्हणू नका, गडी जणू काय युद्ध जिंकून आल्यागत कार्यक्रम केला होता त्यांनी. पोरगा येणार म्हणून घराच्या भिंतींपासनं पार अगदी अंगणापर्यंत कोपरान कोपरा त्यांनी सजवला होता. पण आता तुम्ही म्हणाल मी हे का सांगतोय, त्याचं कारण आहे दिवाळी. दिवाळी का? ऐका, राहुलला त्याच्या भविष्यासाठी फॉरेनला जावं लागलं. पण कधी काळी नशिबात नसताना सुद्धा नाईलाज असतो आपल्या श्रीरामांना वनवासाला जावं लागलं होतं. बरं, 1-2 वर्ष नाही तर तब्बल 14 वर्ष. बरं, वनवासातही त्यांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागलं. जे अयोध्येचे Shriram लाडके होते तेच Shriram अयोध्येला 14 वर्ष पोरके करून वनवासाला गेले. अशा वेळी 14 वर्षांनी जेव्हा Shriram आणि Seeta वनवास भोगून परतले असतील तेव्हा त्यांचं स्वागत अयोध्येत कसं झालं होतं काही माहितीये का? नाही ना? ज्या दिवशी राम Seeta वनवासावरून परतले तेव्हा अयोध्या नगरीत दिवाळी साजरी करण्यात आली. पण नेमकी कशी? तेव्हाच्या दिवाळीत आणि आत्ताच्या दिवाळीत नेमके काय बदल झालेत सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, त्रेतायुगातील महान सम्राट दशरथ आणि राणी कौशल्या यांना प्रभू Shriram हे अपत्य म्हणून लाभलं. पृथ्वीला पापमुक्त करण्यासाठी आणि रावणवधासाठी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता असं म्हणतात. Shriram भगवान विष्णूंचे सातवे अवतार असल्यानं Seeta देखील लक्ष्मीचा अवतार असल्याचं मानलं गेलं. दशरथ राजाला 3 राण्या होत्या, राणी कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. Shriram हा कौशल्याचा, लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे सुमित्राचे, तर भरत हा राणी कैकेयीचा पुत्र होता. ज्येष्ठ मुलगा राज्य सांभाळतो याप्रमाणे श्रीरामाचा राज्याभिषेक होऊन तो राजा होणार होता, पण हे नीतीला तेव्हा मान्य नव्हतं. दशरथ राजाकडे बाकी असलेल्या एका वरदानाप्रमाणे राणी कैकेयीनं दशरथ राजाला तिचा मुलगा भरत याला राजा बनवून रामाला वनवासाला पाठवण्यास सांगितलं. श्रीरामानं देखील आई हट्ट पुरवला. अर्थात या वनवासात त्यांना साथ दिली ती त्यांच्या पत्नी सीतेनं आणि धाकटा भाऊ लक्ष्मणानं. वनवासासाठी गेल्यानंतर तिथंच रावणानं कपटानं सीतेचं अपहरण केलं आणि अपहरण करून सीतेला लंकेतल्या अशोक वाटिकेत ठेवलं. पुढे अत्यंत हुशारीनं हनुमान आणि इतर वानर सेनेच्या मदतीनं प्रभू श्रीरामांनी सीतेला शोधून काढलं. अर्थात यात रावणाचा आणि रावणाच्या लंकेचा नाश झाला हा भाग महत्वाचा. पण त्यानंतर श्रीरामांनी बिभीषणाला सगळं काही भेट म्हणून दिलं. रामानं रावणाचा पराभव करून रावणाचं पुष्पक विमान आपल्यासोबत आणलं. 14 वर्ष पूर्ण झाली. आता वेळ होती माघारी जाण्याची.
अमावस्येच्या दिवशी रामजींचं अयोध्येत आगमन झाल्यामुळं अयोध्यावासियांनी सगळं राज्य दिव्यांनी उजळून टाकलं होतं. Shriram अयोध्येत आले त्या दिवशी अयोध्या नगरी नव्या नवरीसारखी फुलांनी माळांनी सजवलेली. सुगंधी द्रव्य जागोजागी रस्त्यावर शिंपडलेले होते. दारोदारी तोरणं दिवे लावून संपूर्ण अयोध्या नगरी दिव्याच्या रोषणाईत उजळून निघालेली. सोन्याची खाण लखलखते अगदी तशीच अयोध्या नगरी लखलखत होती. अयोध्या शहरातली लोक हातातली कामं सोडून वर माना करून उभं होती. का जणू पौर्णिमेचा चंद्र भर दिवसा आकाशात दिसत होता. प्रभू श्रीरामांचं मोठ्या जल्लोषात स्वागत होत होतं. आकाशात पुष्पक विमानात बसून ढोलताशांच्या गजरात प्रभू Shriram अयोध्येत येत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर त्यांचा राजा घरी आल्याचा आनंद झळकत होता. आल्या क्षणी प्रभू रामांनी गुरु वशिष्ठ यांच्या पवित्र भूमीला म्हणजेच अयोध्येला नमस्कार केला. आई कैकेयी, सुमित्रा आणि कौशल्य यांना नमस्कार करून श्रीरामांनी अयोध्येत प्रवेश केला. विजयादशमीला राजा रावणाचा वध केल्यानंतर Shriram कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या कोसल राज्यात माघारी आले होते. Shriram अयोध्येला माघारी येत असताना फक्त सीता आणि लक्ष्मण यांनाच सोबत घेऊन नाही आले, तर तुलसीदासांनी लिहिलेल्या रामचरितमानसानुसार धर्म आणि अधर्माच्या युद्धातील त्यांचे साथीदार नील, जांबुवन, हनुमान, सुग्रीव यांना देखील त्यांनी त्यांच्यासोबत आणलं. सगळ्यांचं मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांवर प्रचंड प्रेम होतं. म्हणूनच की काय, जसं Shriram घरी माघारी आले तसं भरतानं स्वतःला रामाचा दास म्हणून रामाचं राज्य रामाला परत केलं. प्रभू श्रीरामांचा राज्याभिषेक देखील तेवढ्याच थाटात करण्यात आला. श्रीरामानं त्यांच्या भावांसह म्हणजेच लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांच्यासोबत अनेक वर्ष राज्य केलं. राज्याभिषेकानंतर सर्व देव, राक्षस आणि वानर त्यांच्या राज्यात परतले, परंतु हनुमान श्रीरामांना सोडून जाऊ शकला नाही. माता सीता देखील त्यांना आपला मुलगा मानत होती. प्रभू श्रीरामाचा दास म्हणून हनुमान रामासोबतच राहिला. प्रेमाचं, त्यागाचं आणि समर्पणाचं प्रतीक म्हणजेच रामाचा जीवन प्रवास. पुढे जाऊन प्रभू श्रीरामांनी अयोध्येवर दीर्घकाळ राज्य करावं यासाठी सीता मातेनं स्वतःचं बलिदान दिलं होतं. शेवटी आपली मुलं लव, कुश आणि इतर भावांच्या मुलांना समान राज्य वाटून आपलं अवतार कार्य संपून प्रभू श्रीरामांनी सरयू नदीत समाधी घेतली असलं म्हटलं गेलंय. तर अशा प्रकारे आईनं हट्ट केला, मुलानं तो पुरवला. आईसाठी 14 वर्षाचा वनवास श्रीरामांनी सोसला. रावणाच्या तावडीतून सीतामातेची सुटका केली. धर्म अधर्माच्या लढाईनं श्रीरामाचं राज्य 14 वर्षांनी अयोध्या नगरीला लाभलं. Shriram अयोध्येत येण्यानं आणि रामराज्य लाभल्यानं आनंदात उत्साहात अयोध्या नगरीत दिवाळी साजरी केली गेली आणि तशी पद्धत पुढे रुजू झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत ही दिवाळी त्याच उत्साहात आपण देखील साजरी करतोय. असंच मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामासारखं रामराज्य आपल्यालाही लाभू देत अशीच आशा करूयात. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन माहितीसह. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.